मागील किरकोळ भांडणाच्या कारणातून धुळे शहरातील सहजीवन नगरात झालेल्या वादात अठ्ठावीस वर्षीय तरुणावर धारदार शस्त्राने वार करण्यात आला यात या तरुणाचा मृत्यू झाला असून अमोल गुलदगडे असे या तरुणाचं नाव आहे या घटनेनंतर पाच जणांवर शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय त्यापैकी एका संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आलाय धुळे शहरातील सहजीवन नगरात राहणारा अमोल गुलदगडे हा तरुण अवधान टोलनाका येथे पेट्रोलिंग गाडीवर ड्युटी कर ड्युटीला असून याच भागात राहणारे हर्षल मेढे आदित्य मेढे व त्याचे वडील राजू मेढे हे लहानपणापासून एकमेकांना ओळखतात काल रात्री छोरिया नगर येथे आयोजित करण्यात आलेल्या क्रिक क्रिकेट टूर्नामेंट पाहण्यासाठी ओमल गुलदगडे याचा भाऊ ऋषिकेश हा त्याच्या मित्रासोबत मॅच पाहण्यासाठी गेला होता रात्री बारा ते एक वाजेच्या सुमारास मॅच बघून ऋषिकेश आणि त्याचे सर्व मित्र सहजीवन नगर येथे महादेव मंदिराजवळ आले असता पंधरा ते वीस मिनिटात ऋषिकेशला जोरजोरात शिविगाळ करण्याचा आवाज ऐकू आला असता या ठिकाणी त्याचा भाऊ ऋषिकेश हा त्याच्या मित्रासोबत झालेला प्रकार पाहण्यासाठी पळाला असता त्याला अमोलला मारून टाका असा आवाज ऐकू आला तळे त्यांनी या ठिकाणी जाऊन पाहिले असता आदित्य मेढे हर्षल मेढे राजू मेढे जयशुर्फ गोलू धापे आणि गुणवंत सोनोणे हे अमोलला मारहाण करत होते आदित्य मेढे यानं त्याच्याकडील धारधार शस्त्राने अमोलच्या गोळ्यावर वार केले असता तो आता रक्तबंबाळ अवस्थेत खाली पडला त्या त्या त्यावेळी त्याला त्याचा भाऊ ऋषिकेश आणि त्याच्या मित्रांनी भाऊसाहेब यास वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल केला असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय मागील सहा वर्षांपूर्वी झालेले एका किरकोळ भांडणाच्या कारणावरून यांनी हा खून केला असल्याची प्राथमिक माहिती मिळतीय या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात पाच संशयित आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे नमस्कार मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश माझी धुळे शहर पोलीस स्टेशन काल रात्री साधारण बारा साडे बाराच्या सुमारास सहजीवन नगर येथील नवनाथ महाराज मंदिर याच्या समोर काही लोकांनी एका जणाला मारहाण केल्याची आम्हाला माहिती मिळाली होती आम्ही तिथं गेलो तर त्यांचे जे भाऊ आहेत ऋषिकेश छगन गुलदगडे यांनी त्या व्यक्तीस सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केल्याची माहिती मिळाली त्यावरून मी सिव्हिल हॉस्पिटल येथे गेलो तर तिथे डॉक्टरांनी सदर इस्म जो अमोल छगन गुलदगडे आहे त्याला मयत घोषित केले होते त्या अनुषंगाने भादवी तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आरोपितांचा शोध चालू आहे सध्या आरोपी सध्या एक आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे बाकी आरोपी त्यांचा शोध चालू आहे सर कारण यांचे काही जुने वाद आहेत दोन हजार अठरामध्ये सोबत त्यांचा काही तीनशे ब्याण्णव तीनशे पंच्याण्णव केला होता सोबत त्यांनी जेल कापलेली होती त्याच्यावरून मैताचा आणि यातले जे आरोपी आहेत त्यांचे वाद झालेले होते गणपतीच्या वेळेस पण काही त्यांचे वाद झाले अशी प्राथमिक माहिती भेटते तर त्याचा पूर्ण तपास चालू आहे सर येते त्याच्यावर काही मैतावर एक तीनशे चोवीस चा गुन्हा दोन काहीतरी दाखल आहे त्याचाही तपास चालू आहे आपाप काही राय वगैरे आहे का ते आम्ही शोध घेत आहोत नाही असं काही अजून निष्पन्न नाही झालेलं तपास अजून घटनास्थळी घटनास्थळी मान्य पोलिस अधीक्षक साहेब अपर पोलीस अधीक्षक साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी साहेब एल सी बी पी आय शिंदे साहेब मी आणि आमचे दुय्यम अधिकाऱ्यांनी भेट दिली